काश्मीर येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मनसे आक्रमक. dombivli रेल्वे स्टेशन बाहेर तोंडावर काळ्या फिती लावून आंदोलन. घोषणा पुरे झाल्यात, आता पाक पुरस्कृत दहशतवाद मोडून काढा.
काल काश्मीर येथील पहलगाम इथे जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला आणि त्याच्यात जे भारताचे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले, सर्वप्रथम त्या सर्व नागरिकांना मी अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने अर्पण करतो.
हाँ, आतंक आतंकवादी के खिलाफ ही हम लोग यहाँ पर के लिए रुके हैं, क्योंकि उन्होंने राज साहब ने कभी राजकारण नहीं किया. उन्होंने हमेशा कहा है कि ऐसे आणीबानी के टाइम में, ऐसे टाइम में सरकार के साथ में रहना चाहिए, ताकि ना कि राजकारण करना चाहिए.
या हल्ल्यात dombivli शहरातील तीन आमचे बांधव हे देखील मृत्युमुखी पडलेले आहेत.
हम लोग सरकार के साथ है, जो भी सरकार जो डिसीजन लेगी उसके साथ में मनसे रहेगी.
श्रीयुत अतुल मोने, श्रीयुत हेमंत जोशी आणि श्रीयुत संजय लेले या तिघांचा आपल्या परिवारासोबत काश्मीर येथे सुट्ट्या व्यतीत करायला गेले असताना दहशतवाद्यांनी त्यांचा धर्म त्यांना विचारला आणि अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या केलेली आहे.
प्रकाश भोई, जिल्हा अध्यक्ष.
या सर्व गोष्टीचा निषेध करण्याकरता आम्ही आज काळ्या फिती लावून या सर्व जो दहशतवादी हल्ला झाला, भ्याड दहशतवादी हल्ला झाला, त्याचा निषेध करण्यासाठी ते जमलो.
केंद्र सरकार अपयशी ठरतंय का लोक- लोकांच्या सुरक्षेसाठी?
केंद्र सरकार अपयशी ठरतंय का नाही याबाबत फार भाष्य करण्यासारखं नाही, पण आता केंद्र सरकारने यापुढे अपयशी ठरू नये अशी आमची भावना आहे. कारण आतापर्यंत बऱ्याचदा ईट का जवाब पत्थर से देंगे, उसी की भाषा में जवाब देंगे वगैरे सगळं खूप सांगून झालं, पण आता मला वाटतं ही लोकांच्या सहनशीलतेची हद्द झालेली आहे. त्यामुळे सरकारने कठोरात कठोर पावलं उचलून हा जो पाक पुरस्कृत दहशतवाद आहे हा याचा कायमस्वरूपी बिमोड करावा अशी आम्ही मागणी करतो.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.